नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचामध्ये तुमचं मनापासून स्वागत. परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती महाराजांच्या चरणी आपण नतमस्तक होऊया. त्यांच्या चरित्रातील आपण एक एक प्रसंग पाहत आलो आहोत. आता पुढेही एक प्रसंग आता आपण पाहणार आहोत. चला तर मग येत आहे ना? हरिओम. वाडीहून दोन मैलावर मोळा म्हणून अरण्य कृष्णामाईच्या तीरावरती आहे. त्या ठिकाणी एका साधुपुरुषाच्या सांगण्यावरून वाडीतील मंडळी कार्तिक पौर्णिमेस वनभोजनासाठी जात असत. यावर्षी सर्वांच्या आग्रहावरून महाराजही इतर मंडळीबरोबर तेथे गेले होते. बरोबर नृसिंह सरस्वती वगैरे शिष्य मंडळी होतीच. वाडीतील प्रसिद्ध प्रासादिक पुराणिक वक्रतुंड कवीश्वर हेही बरोबर होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हे भजन महाराज बाहेर निघाले म्हणजे नेहमीच होत असे. त्याप्रमाणे भजन करीत मंडळी महाराजांच्या सह मोळ्यात पोहोचली. नंतर महाराजांची भिक्षा व सर्वांचे वनभोजन झाल्यावर वक्रतुंड बुवा कवीश्वर यांनी पुराण सेवा केली. ते महाराजांचा अधिकार पूर्णपणे जाणून होते. त्यांनी त्या दिवशी भविष्य पुराण व इतर पुराणातील वचनावरून श्री दत्तात्रयांचे कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती आणि योगीराज असे तीन अवतार होणार आहेत असे सांगितले. त्यापैकी पहिले दोन अवतार होऊन गेले आणि आता तिसरा अवतार म्हणजेच आपले योगीराज म्हणजेच आपले महाराज असं त्यांनी अत्यंत श्रद्धापूर्वक प्रतिपादन केलं. पण महाराज ते कशाला अंगाशी लावून घेतील? त्यांनी त्यावेळी सांगितलं, योगीराज अवतार अद्यापी व्हायचा आहे, आपल्यावर उगीच असा आरोप नको आणि असे कोणी लादूही नका. हे महाराजांचे वाक्य ऐकूनही भाविक मंडळींची त्यांच्यावर असलेली श्रद्धा ती कायम राहिली. असो, संध्याकाळी सर्व मंडळी महाराजांच्या सह भोजन करीत गावात परत आली. गावात प्रत्येकाच्या दरवाजाच्या समोर रांगोळ्या घालून सुवासिनी स्त्रिया आरत्या घेऊन तयार होत्या. महाराज येताच दारावरून पुढे जात असताना सर्वजण महाराजांना ओवाळून नमस्कार करीत होते. तो समारंभ फारच पाहण्यासारखा झाला होता. एकदा नारायण स्वामीच्या कट्ट्यावर नित्याप्रमाणे महाराज बसले असताना कीर्तन सेवा सुरू झाली. कीर्तन ऐकता ऐकता महाराजांना तेथे समाधी लागली. त्यावेळी थंडी वाऱ्याच्या भीतीने बाकीच्या मंडळींनी सभोवती पडदे लावले.
त्यामुळे ते समाधी दर्शन फारसे कोणालाही झाले नाही. खरं तर yogi पुरुषाचे समाधी स्थितीतील दर्शन म्हणजे साक्षात ब्रह्मस्वरूप दर्शन असतं. पण ही माहिती त्यावेळी कोणास असणार? समाधी पुढे एक तासानंतर उतरली. महाराज समाधीतून बाहेर आल्यावर त्यांनी पडदा लावण्याचे काही कारण नव्हते. अरण्यात सुद्धा अशी समाधी लागते अशा गोष्टी इतरांना सांगितल्या. त्या समाधी अवस्थेत महाराजांना वाडीहून निघण्याची आज्ञा होते की काय म्हणून मंडळी संचिंतेत होती, पण तसे काही घडून आले नाही. सखाराम हरी नावाचा वाडीतील एक पुजारी कोणाच्या तरी सांगण्यावरून योगाभ्यास स्वतःच स्वतः करू लागला, पण त्यात काही चुका झाल्यामुळे त्याचे मस्तक फिरले. महाराजांनी त्याला सुधारण्याकरता काही औषध व जप सांगितला, पण दुर्दैव त्याने ते न केल्यामुळे त्याची उन्माद अवस्था शेवटपर्यंत काही गेली नाही. असेच एकदा एक गृहस्थ आपल्या मुलास वेड लागले आहे असे समजून त्याला महाराजांच्या दर्शनास घेऊन आला. त्याने महाराजांना मुलाची हकीकत सविस्तरपणे सांगितली. हा मुलगा पाच सहा वर्षेपर्यंत चांगला वागत होता, पण पुढे एकाएकी याची अशी अवस्था झाली तरी कृपा करून आपण याचे वेड घालवावे असे त्यांनी महाराजांना सांगितले. हे बोलणे ऐकून महाराजांनी त्या मुलाकडे पाहिले तेव्हा तो मुलगाही महाराजांकडे एकटक लावून पाहत होता. सुमारे ते दहा ते पंधरा मिनिटं दोघे एकमेकांकडे पाहत होते. नंतर महाराजांनी त्याच्या वडिलांस सांगितलं, या मुलाचे वेड काही बरे होण्यासारखे नाही, पण ते अपायकारकही नाही एवढे मात्र खास. उलट त्याच्या कल्याणाकारकच ते ठरेल. हे ऐकून तो गृहस्थ त्या मुलाला घेऊन परत आपल्या गावी गेला. तो गावी गेल्यानंतर महाराजांनी मंडळींना सांगितले की हा मुलगा कोणीतरी पूर्वजन्मीचा योगभ्रष्ट पुरुष आहे. याने लोकांची उपाधी नको म्हणून हे वेड्याचे सोंग मुद्दाम पांघरले आहे. हे ऐकून सर्व मंडळींना मात्र कौतुक वाटलं. संसार, परमेश्वराची माया या शब्दांचे वर्णन करून सांगता येत नाही. या जगाच्या रहाटीमध्ये जीव जगप्रवाहाबरोबर सतत वाहतच असतो. दुःखी असो, सुखी असो, कसाही असला तरी तो जगप्रवाह मात्र सोडू इच्छित नसतो. आणि त्यात साधक जर असला तर तो त्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला पोहोचून जाण्याचा प्रयत्न करत असतो, असं नक्की समजा. आणि तरीही तो प्रवाहाच्या विरुद्ध दिशेकडे सहजासहजी पोहोचू शकतही नाही.
खरं तर साधक कोणाचेही वाईट करू इच्छित नाही, वाईट करतही नाही, पण तरीही जग त्याला स्वस्थता मिळू देत नाही. जगाला तो सत्यतेचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण हे जग स्वार्थी आहे. साधकाच्या मनातील भाव ते समजून घेत नाहीत. त्यामुळे अडचणींना मात्र साधकालाच सामोरे जावं लागतं. खरे तर प्रारब्धाच्या कात्रीत आपण सर्वच सापडलेलो आहोत. सर्व जगत जणू प्रारब्धाच्या आगीत होरपळत आहे आणि हेच दिसून येतं. जग या भावनारूपी समुद्राच्या लाटांवरती जीव गटांगळ्या खात असतो. कधी दूर जातो, कधी एकत्र येतो, कधी भांडाभांडी करतो, तर कधी प्रेमयुक्त व्यवहारातही सापडतो. तो जगात राहण्याचा प्रयत्न करत असतो, तर कधी जगातून बाहेर पडण्याचाही प्रयत्न करतो. पण या सर्वाला कारण फक्त एकच असतं आणि ते म्हणजे काम क्रोधादिक षटगुण आणि स्वतःचा अहंकार. यातूनच नाती घडतात आणि बिघडतात सुद्धा. याला सर्वात मुख्य कारण म्हणजे आपला अहंकार. अहंकारातूनच आसक्ती, द्वेष, मी करता हे सर्व निर्माण होत असतं. हाच अहंकार संस्कार संचय करत असतो आणि परिणामी प्रारब्धही त्यातूनच निर्माण होतं. मुळात अहंकार युक्त जीव तमोगुणयुक्त जर असेल तर तो प्रमादी गुण निर्माण करत असतो. रजोगुणांनी युक्त असल्यास चंचलता दिसून येते आणि सत्वगुणयुक्त असेल तर जीव हा पुण्यात्मा होतो. याप्रमाणे जीवन प्रारब्धानुसार तिन्ही गुणांमध्ये भावविवेश होत असतो. काहींच्या मते म्हटलं जातं की मंत्र, जप, जाप्य, पूजा, अर्चा, साधना यामुळे प्रारब्ध आपण बदलू शकतो. खरे तर या गोष्टी केल्याने पुण्यसंचय होत असतो. लक्षात घ्या, प्रारब्ध नाही बदलू शकत तर पुण्यसंचय होत असतो. या पुण्यसंचयातून प्रारब्धामुळे होणाऱ्या परिणामांची तीव्रता कमी होत असते. पुण्यसंचयामुळे प्रारब्धाचा घडणाऱ्या परिणामांची तीव्रता कमी होते.
काही काही वेळेला प्रारब्ध बदलतं असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा पुढे कधी घडणाऱ्या गोष्टी ज्या असतात त्यातूनच आत्ताची परिस्थिती ही बदलत जात असते. कसं काय? उदाहरणार्थ पाहू, एखाद्या नशिबात आत्ता दारिद्र्य असेल आणि जर त्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी मंत्र जपजाप्य केले तर कदाचित परिस्थिती बदलून त्याला धनप्राप्ती होते. खरंय, पण ही धनप्राप्ती अशी होते की पुढील आयुष्यात किंवा पुढील जन्मात मिळणारी संपत्ती त्याला या जन्मात आत्ताच्या परिस्थितीत मिळून जाते. आणि आपण काय म्हणतो की त्याला लक्ष्मी प्राप्त झाली. आता एखादा कोणी असंही म्हणेल की पुढील जन्म कोणी बघितला आहे, जे आहे ते आत्ता पदरीत पाडून घ्या. हे जरी सत्य असलं तरी प्रारब्ध हे भोगावंच लागतं. ते राहिलेलं कर्म प्रारब्ध पुढे कधीतरी भोगावं लागतं. फक्त त्याची तीव्रता कमी होऊ शकते, हे त्रिवार सत्य आहे. आणि हेच आतापर्यंत आपण स्वामींच्या जीवनातील एक एक प्रसंग पाहत असताना एखाद्यावर आलेल्या संकटांना पाहताना आपल्याला आढळूनही आलं आहे. प्रारब्धाचे भोग हे भोगावे लागतच असतात. पुण्यसंचयीने मन संयम होतं. मन संयम झाल्याने सुख दुःख जरी प्रभावहीन झाले तरी प्रारब्ध देणाऱ्या सुखदुःखांच्या घटना या येणारच असतात. त्या प्रारब्ध समाप्त झाल्याशिवाय त्याचे चांगले वाईट फळ हे समाप्त कधी होत असतं. जेव्हा प्रारब्ध समाप्त होईल तेव्हा ते फळ समाप्त होतं. जोपर्यंत प्रारब्ध आहे तोपर्यंत त्याची फळं ही भोगावीच असतात. आपल्याला प्रारब्ध निर्मितीचे कार्य केव्हापासून सुरू झालं, कोणामुळे झालं आणि कधी झालं, कसं झालं हे कोणालाही सांगता येत नाही. मात्र हे स्पष्ट आहे की आपण सगळेच सदोदित प्रारब्धाच्या कात्रीतच सापडलेलो आहोत, हेच लक्षात ठेवण्यासारखं आहे. आणि म्हणूनच पदरी पुण्य संचय हवा. पुण्य संचय असेल तर प्रारब्ध भोगणं सोपं जातं. प्रारब्ध संपवायचंच असेल तर कर्ता भाव नको, समर्पण भाव हवा. याची जाणीव सदोदित आपल्याला ठेवावयास हवी. ठीक आहे, असो, परत भेटू पुढच्या प्रसंगात. Gurudev दत्त.